समोरची मेघडंबरी पाहता.
कपडे?
त्यावेळेस 32 मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हटलं ना 40 किलो असं 1280 किलो सोन्याचं सिंहासन होतं.
ठेवा, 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 लय आवडते.
ज्यावेळेस गडाला वेढा घातला, औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपण होतं इम्तियाज खान, त्याने गडाचे घाव घालून त्याला तोडून दिलं गेलं.
आता इथून खाली उतरलं तीच निघणार आहे.
मग येणाऱ्या शिवभक्तांची प्रकृती दिसण्यासाठी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांनी 1985 मध्ये वरची मेघडंबरी बसवण्यात आली.
इथून खाली आता उतरत उतरत येणार आहेत ना आता उतरताना पायी उतरणार आहेत. पुण्याला आता इथून खाली उतरलं तीच निघणार आहे तरी 3-4 वाजता निघाले.
आतमध्ये महाराजांची मूर्ती पाहता, ही मूर्ती 600 किलोची मूर्ती आहे. महाराजांचे 13 वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते 2009च्या राज्याभिषेकामध्ये बसवण्यात आले. मूर्तीवरती आपल्याला हार पाहायला भेटला असं. हे सांगलीवरनं डेली ढारकर येतात.
होय, आभी म्हणते स्वयंपाक करून येणार.
किती वादळवारा असला व किती पाऊस असला तरी पहिला हार त्यांच्या हस्ते चढवला जातो. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी यांची गडावरती डेली ढारकरी येतात.
अगोदर तुमचं घर लागतंय का कोणचं लागत आहे?
आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र असेल बघा.
पुन्हा पालखी आकाशात जायला तुमच्यापासून जावं लागत का?
त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये राज्याभिषेकाचं वर्णन दिले गेले. या साईडला आऊसाहेब बसलेत, महाराजांच्या राण्या, राजाराम महाराज, संभाजी महाराज, या साईडला अष्टप्रधान आहेत.
तुम्ही अगोदर लागतात का? थांबा मग ते तेव्हा मला बी माहित नाही, मी काय सांगू तुम्हाला असं मनाने
संपूर्ण प्रजा आहे पैठणीच्या कपडाने, मशिदीच्या उजेडाने पूर्णपणे सजवलं आहे. त्याच्यात एक इंग्रज वकील महाराजांना मानाचा मुजरा करतो बघा.
ते येतं इकडं, ते तिकडे गेलाय.
त्या इंग्रज वकीलचं नाव असतं हेनरी ऑक्झेटन.
आता इकडून येताना जर तुमच्या अगोदर लागत असेल तर मग तुमच्यापासून कसं पुन्हा देवराला
तो पायी चालत येतो. 6 तास लागतात त्याला गडावरती येण्याकरता. 6 तासानंतर तो हुलीच्या मालावडी नगारखान्याच्या जवळ येतो.
कसं?
नगारखान्याच्या जवळ आल्यानंतर त्याला समोर दोन बलाढ्याचे हत्ती पाहून तो आश्चर्यचकित होतो. तिथले पालकरी असतात नारायण शेणवी, त्याला तो प्रश्न विचारतो, अहो नारायण शेणवी, मी तर दोन पायाचा माणूस आहे, मला गडावरती येण्याकरता 6 तास लागले, तर आपल्या राजाने एवढे 4 पायांचे बलाढ्याचे गडावर हत्ती आणले कसे?
नाही, थांबा
नारायण शेणवी त्यांना सहजपणे म्हणतात की मराठ्यांपेक्षा इंग्रज हे तुम्ही फारच हुशार आहात.
सर, थांबा येऊ दे, काय बोलते.
तो त्याच्या डेलीडायरीमध्ये लिहून ठेवतो की आपल्या महाराजांनी 2 हत्तींची पिल्ले ही पालखीत बसून आणली आणि त्यांचं गडावरती पालनपोषण केलं.
नाही नाही, तसं काय नका
काय महाराजांची दृष्टी, महाराजांचा काय गनिमी कावा.
असं नका, पाहुणा
14 वर्ष लागलीत रायगड बांधायला.
होतात, टेन्शन घ्यायला जायचं.
या 14 वर्षामध्ये हत्तींची वाढ होऊन गेली. महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली की लहानापासून मोठ्या करा, मोठ्याचं कधी लहान होत नसतं बघा. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहित असतो की आपल्या महाराजाने रात्या राजवाड्यामध्ये स्नानगृहामध्ये स्नान करून पैठणी कपडे अंगावरती चढवले गेले, कवड्याच्या माला सजवल्या गेल्या.
हो, देवाकडे फोन करते, ते तिकडे जाऊन बोलतोय ना.
महाराजांची मिरवणूक ही 3:30 वाजता उठून जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेली. जगदीश्वराला साकडं घातलं, आई भवन नतमस्तक होऊन शिरकायला वंदन करून महाराजांची मिरवणूक नगरखान्याच्या जवळ येते. नगारे तुतारे सनई वाजू लागतात. त्यावेळेस महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती 6000 प्रजा उपस्थित असते. ही 6000 प्रजा उठून आपल्या डोक्यातला भगवा फेटा काढून महाराजांना मानाचा मुजरा करते. महाराज तो मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची एक नजर त्या 32 मणाच्या सिंहासनावरती असते, ते एक दुसरी नजर त्या भरलेल्या प्रजेवरती जाते. महाराजांचं अंतःकरण भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण तरी काय होतं?
कारण होतं त्या वीर मावल्यांवर, त्या वीर सरदारांवर आपल्या महाराजांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलं. ते वीर मावले या 6000च्या प्रजेमध्ये कुठे दिसत नव्हते. दिसत होत्या त्या फक्त त्यांच्या विधवा बायका, त्यांची लहान लहान लेकरं. समोरच्या काही चार पायऱ्या चढताना महाराज नक्की सावसाहेबांना म्हटले असते की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे मावले आठवतात की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो माझा ताना. की महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. जी मी दुसरी पायरी चढतो ती लाख मेलं तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदार जगलाच पाहिजे, असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे. जी मी तिसरी पायरी चढतो ती नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले जाणारे आमचे प्रतापराव गुजर. अशा वीर सरदारांची नावे घेत मारे लखलखत्या पायऱ्याने सिंहासनावरती आरूढ होतात. आरूढ झाल्यानंतर महाराजांच्या हाती विष्णूची मूर्ती दिली जाते. विष्णू म्हटला तर काय जगाचा पोशिंदा. हजारो मोहरा महाराजांच्या अंगी उडवले जातात. जे गागा भटांनी सात नद्यांचं सात समुद्रांचं बांधलं जातं त्याचा राज्याभिषेक घातला जातो. महाराज आपले सिंहासनावरती आरूढ होतात. नगारखान्यावरती नगारे तुतारे सनई वाजू लागतात. महादरवाजे तिथे 21 तोफांची सलामी दिली जाते. तेवढ्यात एक झुल्फिकदार एक ललकारी देतो. या ललकारीसाठी आपण सर्वांनी जागेवरती उभे राहा. लास्टला सर्वांनी जय बोलायचं. जागेवरती उभे राहा.
जागेवर प्रत्येकाने उभं राहायचे जागेवर.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
शिवाजी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अशा गरजेने आपल्या महाराजांचा राज्याभिषेक संपन्न होतो.
जय.
समोरचा गेट पाहायला भेटते बघा, याला नगारखाना म्हटलं जातं. ह्याच्या वरती जाऊन नगारे तुतारे सनई वाजवले गेले की रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. हा महादरवाजा सायंकाळी 5:30 वाजता दरवाजा बंद व्हायचा. आपण याची रचना पाहिली, मुंबईची गेट ऑफ इंडिया पाहिली, सेम टू सेम आहे बघा. याचीच रचना पाहून मुंबईला गेट ऑफ इंडिया बनवण्यात आली. या राज दरबाराचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य असं आहे, ज्यावेळेस आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकासाठी त्यावेळेस इथे 6000 प्रजा उपस्थित होती. मग या 6000 प्रजेपैकी कोणी काय बोललं तर आवाज महाराजांपर्यंत कसा पोचावा, महाराज काय बोललेला आवाज हा कोपऱ्या कोपऱ्यातल्या प्रजेला कसा पोचावा, त्यासाठी आपले हिरोजी इंदुरकरांनी या ठिकाणावरती एक इको सिस्टीम बनवली. आता आपण 50 माणसामध्ये बोलताना माईकचा उपयोग करतो, पण त्यावेळेस लाईट माईक काहीच नव्हतं. त्यावेळेस इको सिस्टीम असं आहे, एका कोपऱ्यातून एक टिचकी किंवा एक कागद फाडला तरी आवाज स्पष्टपणे महाराजांच्या सिंहासनापर्यंत ऐकायला येतो. त्यावेळेस संपूर्ण पॅक बंद होतं. अजूनही देखील ओपन आपल्याला आवाज ऐकायला येतो, परंतु आज कार्यक्रम असल्यामुळे आवाज आपल्याला दाखवता नाही. एक टाली वाजवतो, टालीचा आवाज चारी कोपऱ्यांमध्ये ऐकायला येतो बघा.
त्याला इकोसिस्टीम म्हटले जाते. कुठल्याही कोपऱ्यातून हल्लो वाजत बोला, आवाज स्पष्टपणे ऐकले जातो. मनात आपला एक प्रश्न पडतो, सर्वीकडे आपण सपाट भाग पाहिला, मग राज दरबारात एक दगड का ठेवला गेलाय? त्याच्यावर इतिहासकारांची दोन मते येतात. जो आपण इकोसिस्टीमचा आवाज ऐकतो ना, कदाचित या दगडामुळे आवाज हा पुढे ट्रान्सफर होतो, पुन्हा दगड इथे ठेवला असेल. दुसरं एक मत असं येतं की गडाची हाईट मोजण्याकरता इथे दगड ठेवला असेल, कारण का जो पायथ्यापासून दगड आलाय तो माथ्यावर इथे लॉक झालेला आहे, त्याच्यावर गडाची हाईट ही कुठेच नाही, पुन्हा दगड इथे ठेवला असेल. पुढे आपण होलीचा माल पाहायला जाऊया. पुढे छत्रपती शिवाजी महाराज की.